बकेट को ऐसा खोला और एक स्वीट सा लिटिल गोल्डन कलर का पपी मुझे दिखा. तो मैंने बोला वाव, मुझे गोल्डन पपी के लिए मैं मेरे डैड से झगड़ रहा था कब से, मतलब 2 साल से कि मुझे एक पपी दे दो, पपी दे दो, और ये मेरे फ्रेंड्स ने मेरी मनोकामना पूरी कर दी. मैंने बोला.
माहीत नाही, कोणी ओनर नाही, ते सोडलं होतं जवळ एरियातच. मी माझ्या फ्रेंडला विचारलं, सगळ्यांना विचारलं, ते म्हटले नाही, तो 2 दिवस इथेच फिरतोय म्हणून. म्हटलं की ठीक आहे, मी माझ्याकडे ठेवतो. मग त्याच्यानंतर तो माझ्याकडेच आहे. आता जवळजवळ त्याला 5 ते 6 वर्ष झाली, तो माझ्याकडेच आहे.
आणि भरपूर पाऊस पडत होता आणि मांजरींना कसं लपायला वगैरे जास्त भेटत नाही ना, आणि नॉर्मली तरी आपल्यासारख्या म्हणजे सिटी लाईफमध्ये तरी जास्त त्यांना झाड वगैरे खूप कमी मिळतं, पण तिला कोणी घेतलं नव्हतं घरामध्ये. तर मग आमचा दरवाजा नेहमीच म्हणजे 12 ते 13 तास उघडाच असतो. आली ती आणि मग त्यानंतर मग एकटी दिसली आईला ती. मग तिला वाटलं की बाबा कोण नसेल इथं म्हणून मग आईने पण खाली जाऊन बघितलं आधी की मांजरी दुसऱ्या आहेत की नाही. मग ती नव्हती, मग तिला घरीच घेतलं आम्ही.
माझ्या घरच्यांना माहिती नव्हतं की मी आणणार आहे. मी गेलो घरी, सरप्राईज दिला आणि ते पहिला मम्मी बघून मम्मीचं एक वेगळं रिॲक्शन होतं, डॉगी नको. मम्मीने नाही बोललो, पण डॅड बोलले ठेवूया.
तो पापा ने बोला कि साई के किसी एक बच्चे को हम अडॉप्ट करें. और फिर उसके बाद Sai, everybody was playing apart from Rio. तो रियो टेबल के नीचे सो रही थी. तो मुझे लगा क्या है, छोटी पप्पी है, सो रही है. सो उसका एक ही मूवमेंट था, वो 1 घंटे बाद उठी, उसने घर का एक राउंड लिया, उसने वहां पे सुसु कर दी और वो वापस कोने में जाके सो गई. उसको कुछ फर्क नहीं पड़ा. तो मैंने बाकी एक और 2 पपीज थी, उनको मैंने बोला था इनमें से किसी को लेंगे. बट मेरी मदर ने बोला था because हम न्यूक्लियर फैमिली है, सब काम करते हैं, कि ऐसा किसी को लेते जो घर पे आके भी शांति से सोए, ज्यादा मस्ती नहीं, ज्यादा भागदौड़ नहीं चाहिए. That is.
एका जणांना ह्याला अडॉप्शनसाठी द्यायचं होतं, तर त्यांनी हिच्या माझ्या मुलीकडे आणून दिलं त्यांना. असं करून आम्ही ते 8 दिवस ठेवलं. नंतर काही कारणांनी ती कुठे जायला तयार नाही, ज्यांच्याकडे दिलं आम्ही पाठवलं नाही. मग शेवटी आम्ही निर्णय घेतला की आम्हालाही तिचा लळा लागला आणि आम्ही असा निर्णय घेतला की तिला आमच्याकडे ठेवूया म्हणून. असं करून ती आता आमच्या घरातली एक मेंबर झालेली आहे.
सो एका छोट्याशा बॉक्समध्ये होती ती, छोटूशी हातभरशी ती. पण मग माझं रिॲक्शन एवढंच होतं की जे खुशी खूप होती आणि म्हणतो ना खुशी के आसू असं झालेलं माझं, की तिला बघून ते खूप म्हणतो हॅपीनेस, बस एवढाच डिस्क्राईब करू शकते मी तिला. अजून Mishti is equal to happiness for me bus.
और मैं उसके साथ फिर खेल रहा था. मैंने मतलब एक करीबन 50-60 फोटोज निकाली वो इंस्टेंस पे कि ये पपी कैसे दिख रहा है, मुझे दिखाओ.
पण मी घराबाहेर जायला लागले किंवा मी तयारी करायला लागले की तिची चुळबुळ सुरू होते, वाईट वाटतं. मग असं नर्वस होऊन माझ्याकडे नुसती बघत बसते माझी सगळी तयारी होईपर्यंत. हे मात्र रोजचा प्रकार असतो. मग रोज जाताना मी कुठे जाते हे सांगायचं, रात्री येणार म्हणून सांगायचं, मग मला ती सोडते.
मिष्टी करून welcome म्हणजे 15 मिनिटं ती तुम्हाला चाटत राहील,
बहुत एकदम से गले लगता है, बहुत सारा ये करता है, बढ़िया से.
अंगावर उड्या मारेल.
मैं 5-10 मिनट के लिए कहीं जाके आऊँ तो वो इक्वली उतना खुश होती है।
आधी खुशी असते की ही परत आली आहे, पण त्याच्यानंतर ह्याचा राग येतो तेव्हा ती चावते थोडंसं की तू सोडून का गेलीस मला, असं असतं तिचं.
मी चप्पल काढायच्या आधी तिला जवळ घ्यायला लागतं, तिला अंगावरून हात फिरवला वगैरे की मग ती शांत होते. मग माझं सगळं आटपलं की तिला जवळ घेऊन बसायचं.
I don't think मैं घर पे आती हूँ कभी तो मेरे मॉम या मेरे डैड भी इतना खुश होते होंगे जितना वो मुझे देख के होती है।
ऍक्च्युली सकाळी त्याचा रुटीन आहे की सकाळी आणि संध्याकाळी त्याला वॉकला घेऊन जातात वडील. पण जरी तो सकाळी वॉकला जाऊन आला असेल आणि हे मला माहित नसतं कधी कधी, तर मी घरी नाईटवर शिफ्टमध्ये आलेलो असलो ना की तो मुद्दा म्हणून ओरडणार जोर जोरात, चाटायला चालू करणार, नाही मला घेऊनच चल. आणि त्याला शांत बस म्हणलं ना की ऍक्च्युली शांत बसतो, पण तो काही काही वेळेला इतका आहे ना की शांत बसत नाही, घेऊनच चल. मग मला सगळे झोपमोड करून त्याला फिरून घेऊन यावं लागतं.
जर लुसीला पण अटेन्शन आवडतं, जर तिच्याकडे तुम्ही लक्ष दिलं नाही ना तर मग ती मीन्स अशी थोडा वेळ 10 मिनिटं तुमच्याकडे रागाने बघते. शिनचॅन कसे स्टार्च सोडतो तसे मग ती स्टार्च सोडल्यासारखा ना तिचा बिहेवियर होतो. आणि थोड्या वेळाने तो रागाचा स्वभाव तिचा ना कधी असा हिरमुसलेला, कधी मध्येच कोमल असा होऊन जातो ना, तो तुला पण समजणार नाही.
आता तिच्या मूडवर आहे, मेनली तिच्या मूडवर आहे, ती ऐकली तर ऐकते, नाही तर नाही.
मग माझ्या पेनच्या बॉटल घेऊन जाईल किंवा पेन्स काहीतरी काम करते तर पेन्स एक एक पळून घेऊन जाईल.
एक तो वो बिस्तर ले लेती है पूरा, उसको बेडशीट चाहिए होता है तो वो धक्का दे दे के लादी में डाल देती है। सुबह उसको वॉशरूम जाना होता है, 4 साढ़े 4 बजे उठाती है, रोज बाहर जाती है, दुनिया भर के लोगों को देख के चिल्लाती है, सबकी नींद खराब कर देती है, फिर वापस आके सो जाती है और सब जाग जाते हैं। <laughs>
पण मला त्याची एक क्यूट गोष्ट आवडते ना, जेव्हा त्याला आंघोळीला जायचं असेल, त्याला म्हटलं ना की म्हणजे जरी आंघोळ त्याला जायचं नसेल पण त्याला जर म्हटलं ना की चल आता आंघोळीला जायचं, की तो जागेवर बसणार आणि त्याला अक्षरशः खेचत घेऊन जायला लागतं. म्हणजे मला त्याचा ना तो बिहेवियर ना, म्हणजे मी ऍक्च्युली ह्युमन आपण याला बघतो की हे एवढं त्यांना कसं कळतं, आणि तेव्हा त्याला कळतं की नाही मला आंघोळ जायचं पण मला आंघोळ नाही करायची, तेव्हा तसा जेव्हा बसतो तेव्हा ते मला जास्त आवडतं.
बघून बघून जेव्हा तुमचं अटेन्शन गेलं ना तिच्याकडे तेव्हा ती पोटातून आवाज काढते आणि म्याव असा लहान बाळासारखा जसा आवाज असतो ना तसा तो निघतो आवाज.
They can make anything a chin rest असं असतं त्यांचं आणि ते सर्वात क्यूट वाटतं पग्ससाठी. आणि तिचे हेड टिल्ट असतात, म्हणजे तिला विचारलं की मिष्टू मिष्टू पुढे जाऊया, ती हेड टिल्ट करते.
इमोशनली एक गोष्ट आहे ऍक्च्युली कसं आहे की जेव्हा तो नवीन नवीन होता, म्हणजे जस्ट हार्डली I guess 1-1.5 वर्ष झालं असेल, तो रुळला होता आमच्यात. पण प्रॉब्लेम असं होतं की ना त्याला आम्ही कधी रशीने बांधून फिरवत नाही किंवा त्याला रोप घेऊन येईन. तेव्हा त्याला जेव्हा आम्ही सोडला तेव्हा तो ना इथून एरियाच्या बाहेर गेला, तिकडून तो कोणाला तरी मिळाला, तर त्यांनी त्याला बांधून ठेवलं होतं. तर एकाकडनं दुसऱ्याकडे त्याचा फोटो मिळाला व्हॉट्सअपवरती की बाबा हा फोटो इथे आहे. मग त्याच्यानंतर शोध लावला तर तो होता टिळकनगरला एकाच्या घरात होता. तर मी तिथे जेव्हा गेलो तेव्हा मी गेल्यानंतर मी त्याला बघितलं, तो एका छोट्या रूम मध्ये त्याची ते घर होतं आणि तिकडे छोटीशी जिम होती, त्याच्या तिकडे त्याला साखळीने बांधून ठेवलं होतं. जसं तो त्याने मला बघितलं तो जोरजोर तो ओरडायला लागला, रडायला लागला. त्याला मी काही नाही, मी विचार नाही केला, मी सरळ गेलो, साखळी काढली, त्याने माझ्या अंगावर उडी मारून आली आणि त्याची हालत त्याला ओळखू नये म्हणून ना त्याने त्याच्या अंगावरची पूर्ण केस काढली होती. मी स्वतः पोलीस कॉन्स्टेबल होत असून मी इलिगल गेलो होतो, म्हणजे मी इमोशन होतो. ऍक्च्युली मला एक प्रोसिजर असते की मी पोलीस स्टेशनला गेलं पाहिजे होतं, मी तिकडून त्याला घेऊन गेलो पाहिजे होतं किंवा माझा हा डॉग आहे. पण मी असं होतं की नाही, मला पहिलं त्याला बघायचं आहे तो कुठे आहे, तर मी डायरेक्ट गेलो होतो. मग त्यामुळे ते बोलले की तू डायरेक्ट माझ्या घरात शिरला कसा आणि हे कसं केलं, तर त्यांनी माझ्या अंगावर हात उचलायचा प्रयत्न केला. त्यावेळेला मी एकटा होतो आणि ते अक्षरशः वेपन वगैरे घेऊन, म्हणजे लाईक काट्या बिट्या हत्यार वगैरे घेऊन अंगावर आले होते. मग त्यावेळेला मी काय नाही, मी एकच ऑप्शन ह्याला घेऊन मी सरळ पळालो आणि एका कॉलनीत जाऊन लपलो. तिकडून पोलीस स्टेशनला कॉल केला, पोलीस आले, त्यांनी मला हेल्प केली. मग तेव्हा असं होतं की ठीक आहे, मला काही करायचं नाहीये, जे काय झालं झालं, ऍक्शन घ्यायची असेल तर आम्हाला ते खूप कोर्ट कचेरी करा, हे करा. मग मी म्हटलं की नाही चल फॉरगेट it, आपलं काय करायचं नाही, ब्रुनो भेटला महत्वाचं आहे.
किसी इंसेक्ट ने काटा था और मेरी आंख इतनी सूज गई और मेरा घर 5 मिनट दूर था और मैं जैसे ही घर पे आई मैं डायरेक्टली नीचे आके फ्लोर पे लेट गई और जोर जोर से रोने लग गई। मेरा वो आई, पहले तो मैं रो रही थी, उसने मुझे मेरे फेस पे लिक किया, वो मेरे बाजू में बैठी और उसने अपना जो पॉ है, अपना हाथ है, उसको मेरे सर पे डाला और वो हाथ फेरने लग गई बार बार। और उसने ये बहुत टाइम तक किया जब तक मैंने रोना बंद नहीं किया।
आणि येऊन उभी राहिली अशी छातीवर पाय ठेवून आणि तिने लिटरली लिक केले माझे टीयर्स आणि ती अशी नाकाने वास घ्यायला अशी पूर्ण तोंडाला की काय झालंय, म्हणजे even though they can't speak, ते मला एक खूप फील झालं त्यावेळेला आणि तो इन्सिडेंट माझ्यासाठी मी कधी नाही विसरू शकत असा आहे की.
सबसे अच्छी बात डॉग्स की ये है कि वो जज नहीं करेंगे आपको। आप कैसे दिखते हो, आप कैसे हो, आपके ऊपर कोई कटे हुए दाग है, आप जले हुए हो, आपको कैंसर है, आपको कोई भी बीमारी है, उनके लिए आप इक्वल हो और उनका लव सबके लिए अनकंडीशनल होता है।